ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या महाराष्ट्राला विस्तीर्ण असा सागरी किनारा लाभलेला आहे. अर्थात याच महासागरात मोठ्या प्रमाणात मत्स्यसंपदा देखील आहे. याच मासेमारीवर अनेकांचा उदरनिर्वाह चालतो. मंडळी, ही जी मासेमारी आहे त्याची आयात आणि निर्यात लक्षात घेतली तर आर्थिक उलाढाल प्रचंड आहे. परंतु मागील काही दशकांचा विचार केला तर या महासागरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आहे. मग हे प्रदूषण रासायनिक पाण्याचं असेल, रसायनांचं असेल, मोठ्या प्रमाणात मूर्त्यांचं जे विसर्जन होतं त्यामुळे असेल किंवा अनेक प्रकारचे विषारी द्रव्य असतील त्यामुळे असेल. या मोठ्या प्रदूषणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो प्लास्टिकचा. प्लास्टिकचं प्रदूषण हे गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि त्याचा दुष्परिणाम हा सागरी संपत्तीवरती होतो आहे, सागरातील जे मासे आहेत त्याच्यावरती होतो आहे. अर्थातच त्यामुळेच या प्लास्टिकचा बंदोबस्त करणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. मुळातच हा जो प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणात महासागरामध्ये जो पुरवठा होतो आहे किंवा मोठ्या प्रमाणात ते प्लास्टिक निर्माण होतं आहे त्याची कारणं काय आहेत आणि या प्लास्टिकवरती नियंत्रण कशा पद्धतीने करता येणं शक्य आहे हेच आपल्याला आजच्या कार्यक्रमात जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आजच्या कार्यक्रमात आपण विषयाचं आयोजन केलेलं आहे, महासागरातील प्लास्टिकचं प्रदूषण एक मोठं आव्हान. आणि या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत अशोक कदम सर. सर, कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अशोक कदम सर हे केंद्रीय मात्सिकी सर्वेक्षण संस्था येथे वरिष्ठ मत्स्य वैज्ञानिक म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणार आहेत. सर, तुमचं कार्यक्रमात पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मला सुरुवातीला असं विचारायचं आहे की आपली ही जी केंद्रीय मात्सिकी सर्वेक्षण संस्था आहे या संस्थेचा आमच्या प्रेक्षकांना परिचय करून द्या.
भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्था जी आहे ते सर्वात जुनी आणि मोठी भारत देशामधली मत्स्य व्यवसायात कार्यरत असलेली संस्था आहे. खोल समुद्रातील मासेमारीचा विकास करण्याच्या उद्देशाने सरकारने या संस्थेची स्थापना 26 ऑगस्ट 1946 रोजी केली. संस्थेचं मुख्य कार्य आहे की मत्स्यसाठ्यांचा शोध लावणं आणि त्याच अनुषंगाने आमच्या संस्थेने आतापर्यंत भारताच्या दोन्ही किनाऱ्यावर सर्वेक्षण करून विविध प्रकारच्या मत्स्य प्रजाती शोधून काढून त्यांचे साठे किती आहेत, ते किती प्रमाणात आपल्याला दरवर्षी घेता येईल, त्याचं वार्षिक उत्पन्न किती असेल याची सर्व आकडेवारी सरकारला आणि मच्छीमार बांधवांना दिलेली आहे. किंबहुना देशामध्ये दोन्ही किनाऱ्यावर जे काही मच्छीमार बांधव मासेमारी करतात ते जे काही जाळी वापरतात किंवा ज्या काही मासेमारी पद्धती वापरतात त्या सर्व मासेमारी पद्धती आमच्या संस्थेने शोधून काढून लोकप्रिय केल्या आहेत. या आमच्या संस्थेने ट्रॉलिंगसारखी मासेमारी पद्धत सर्वप्रथम भारतामध्ये लोकप्रिय केली. त्यामुळे देशाचं सागरी मत्स्य उत्पादन वाढू लागलं आणि मत्स्य उत्पन्न वाढू लागल्यामुळे कुठेतरी निर्यातीची कल्पना आली आणि आपल्या देशाची निर्यात सुरू झाली 1960-61मध्ये. तदनंतर अनेक प्रकारचे याच्यामध्ये प्रगती होत गेली आणि विविध प्रकारच्या मत्स्य प्रजाती आहेत त्याचं व्यवस्थापन कसं करावं, त्याचं संरक्षण कसं करावं आणि हल्लीच आपण सगळीकडे ऐकतो सस्टेनेबिलिटी, तर अविरतपणे हे मत्स्यसाठे भावी पिढीला कसे उपलब्ध होतील याच्यासाठीसुद्धा आमच्या संस्थेने वेळोवेळी कार्यशाळा आयोजित करून मच्छीमार बांधवांना त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये जाऊन माहिती दिली आणि हे जे काही अवेअरनेस मच्छीमार बांधवांसाठी आम्ही करतो त्याच्यामध्ये सर्व प्रकारची माहिती, मत्स्यसाठ्यांची माहिती, नवीन नवीन जे नियम येत आहेत मासेमारी आंतरराष्ट्रीय नियम येत आहेत त्याची माहिती, समुद्रावर स्वतःचे संरक्षण कसं करावं, बोटीचा इंधनचा वापर कसा टाळा, जास्त वापर जो होतो तो कसा टाळावा, ही सर्व इत्यंभूत माहिती आम्ही मच्छीमार बांधवांना देत असतो. आणि आमच्या संस्थेचं याच्यामुळे मी असं म्हणू शकतो की देशाच्या सागरी मत्स्य व्यवसायामध्ये फार मोठा मोलाचा वाटा आहे.
आजचा आपला विषय जो आहे, या महासागरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. ते रासायनिक प्रदूषण तर होत आहेच, परंतु प्लास्टिकचं प्रदूषण देखील गेल्या काही दशकांमध्ये होत आहे. हे प्लास्टिकचं प्रदूषण जे आहे कोणकोणत्या मार्गाने होत आहे?
आपण आता पाहिलं तर हे दूषित पाणी आहे, सांडपाणी आहे, ते वाऱ्यामार्फत, पावसामार्फत किंवा पुरामार्फत हे शेवटी समुद्रात मिळतं. समुद्रामध्ये जे काही प्लास्टिक पदार्थ सापडतात ते सरते शेवटी जमिनीवरूनच जास्तीत जास्त प्रमाणात गेलेले असतात. या व्यतिरिक्त सुद्धा ज्या मच्छीमार नौका आहेत त्यांच्यामार्फत किंवा शिपिंग इंडस्ट्री आहे त्यांची जी जहाज आहेत त्यांच्यामार्फतसुद्धा पोल्युशन समुद्रामध्ये होतच असतं. पण जे जास्तीत जास्त जे प्रमाण आहे 70 ते 80% जो वाटा आहे प्लास्टिक जो समुद्रामध्ये जातो तो जमिनीवरच जातो. विशेषतः नद्या नाल्यांमध्ये जे काही टाकाऊ पदार्थ टाकले जातात ते सरते शेवटी ते समुद्रामध्येच भेटतात आणि अशा प्रकारे समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक कचरा जमा होतो.
पण हे जे प्लास्टिकचं प्रदूषण आहे, आता आपण आपल्याकडची स्थिती सांगितली, आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय परिस्थिती आहे?
आंतरराष्ट्रीय स्तरावर आता सगळीकडे असं बोललं जातं आहे की प्लास्टिक सर्वत्र आहे, प्लास्टिक नाही अशी जागाच नाही. आणि युनायटेड नेशनने दिलेल्या आकडेवारीनुसार 430 दशलक्ष मेट्रिक टन एवढा प्लास्टिक कचरा दरवर्षी मानव निर्मित करतो. आणि या मोठ्या मोठ्या प्लास्टिकचं रूपांतर छोट्या छोट्या प्लास्टिक कणांमध्ये होतं, त्याच्यामध्ये भौतिक प्रक्रिया होतात, हवामानाचे त्याच्यामध्ये हवामान आणि इतर प्रक्रिया मिळून या मोठमोठ्या प्लास्टिकचं छोट्या छोट्या कणात रूपांतर होतं. आणि हे छोटे कण, ज्याला मायक्रोप्लास्टिक म्हणतात, हे संपूर्ण भूजल, नद्या आणि यांच्यामार्फत शेवटी समुद्रालाच मिळतं. आता सांगायचं झालं म्हटलं तरी अत्यंत खोल अशी जी जागा आहे ती मरीना ट्रेंच वगैरे जवळजवळ 10,000 मीटर खोली आहे त्याची. या खोलीवरती सुद्धा मायक्रोप्लास्टिकचे पार्टिकल्स किंवा अंश सापडलेले आहेत. आणि अतिशय उंच जागा जर असेल तर माउंट एव्हरेस्टसारख्या शिखरावरच्या उंची एवढ्यावरती सुद्धा हे मायक्रोप्लास्टिकचे कण सापडलेले आहेत. जपानच्या शास्त्रज्ञांच्या मते सागराच्या केवळ वरच्या स्तरावर 24.4 दशलक्ष मायक्रोप्लास्टिक ट्रिलियन मायक्रोप्लास्टिक कण आहेत.
बर.
2019चा जो अभ्यास झाला त्याच्यामध्ये असं निष्कर्ष निघाला की प्रत्येक मानवाच्या शरीरात 1,14,000 मायक्रोप्लास्टिकचे कण श्वासातून, अन्नातून आणि पाण्यातून शरीरात जात असतात.
या संदर्भात प्लास्टिकचं नियंत्रण करण्यासाठी काही प्रकल्प देखील राबवले जात आहेत, त्या प्रकल्पांविषयी काय सांगाल?
हा आंतरराष्ट्रीय स्तरावर आता अनक्लॉज म्हणून आहे, United Nation Convention on Law of the Sea.
बर.
हे कन्व्हेन्शन सर्वप्रथम 81मध्ये जेनेवाला झालं होतं. त्याच्यामध्ये समुद्राची परिसंस्था आणि समुद्रातील जैवविविधता आहे त्याचं संरक्षण कसा करावं याच्यावर मोठा उहापोह झाला. परंतु या अनक्लॉजचं पालन किंवा त्याचं अनक्लॉज अवलंब भारत सरकारने 1995पासून केला. या अनक्लॉजचं जे आर्टिकल 192 आहे त्या आर्टिकलमध्ये असं सांगितलेलं आहे की सर्व सागरी राष्ट्रांनी सागरी परिसंस्थेचं संरक्षण करणं बंधनकारक आहे. आणि जे आर्टिकल 194 आहे त्या आर्टिकल 194नुसार सगळ्या सागरी राष्ट्रांनी एकत्रितपणे येऊन किंवा स्वतंत्रपणे अशी ठोस पावलं उचलावीत की सागरातील जे प्रदूषण आहे ते दिवसेंदिवस कमी होईल, अशी तरतूद आहे.
बर.
United Nation Sustainable Development Goal 14.1 हेच सांगतं की 2025पर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावर अत्यंत प्रभावीपणे सागरी प्लास्टिक प्रदूषण कमी करणं आवश्यक आहे.
2025 पर्यंत आपल्याला सागरी प्रदूषण कमी करणं गरजेचं आहे. सर, ग्लॉलिटर प्रकल्प हा देखील एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे जो प्रदूषणासाठी, हे प्रदूषण कमी करण्यासाठी अवलंबला जातो. हा काय प्रकल्प आहे?
आपण बरोबर बोलात, ग्लोलिटर प्रोजेक्ट हा अत्यंत नवीन असा प्रकल्प आहे, भारत देशामध्ये आलेला आहे. जवळजवळ जगातील 30 देशांपेक्षा जास्त देशांमध्ये हा प्रकल्प चालू आहे आणि भारतामध्ये सुद्धा हा प्रकल्प आहे आणि टॉप 10 कंट्रीजमध्ये भारताचा समावेश होतो. आणि हा ग्लोलिटर प्रोजेक्ट विकसित राष्ट्रांना किंवा लीस्ट डेव्हलपिंग कंट्रीजला प्लास्टिक प्रदूषण कमी करण्याच्या हेतूने सपोर्ट देण्यासाठी निर्माण झाला. सर्वप्रथम याचं जे फंडिंग होतं ते नॉर्वेजियन सरकारने केलं होतं नोराडच्या माध्यमातून. नोराड म्हणजेच Norwegian Agency for Development Cooperation आणि त्याची अंमलबजावणी होती ती इंटरनॅशनल मॅरिटाईम ऑर्गनायझेशन आणि Food and Agriculture Organization of United Nation यांच्या दोघांच्या मदतीने करण्यात आली.
पण हा जो ग्लोलिटर प्रकल्प आहे त्याची आपल्या भारत देशामध्ये कशा प्रकारे अंमलबजावणी केली जाणार आहे?
ग्लोलिटर प्रोजेक्ट आपल्या भारत देशाने अंगीकार केल्यानंतर सर्वप्रथम मत्स्यपालन विभाग, भारत सरकार याचे जे सचिव आहेत डॉक्टर अभिलाष लिखी यांनी याची पूर्णपणे मोठी जबाबदारी आमच्या संस्थेवर टाकली. भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्थेला याचं लीड एजन्सी बनवली आणि याचे जे एक नॅशनल टास्क फोर्स गठीत केला आहे याच्यासाठी, या इम्प्लिमेंटेशनसाठी. आणि त्या नॅशनल टास्क फोर्सचे जे नॅशनल फोकल पॉईंट आहेत ते आमच्या संयुक्त सचिव नीतूकुमारी मॅडम आहेत आणि त्याचे नॅशनल संयोजक आहेत ते भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्थेचे महासंचालक असतील. आणि याच्यामध्ये जे प्रतिनिधित्व आहेत सर्व सागरी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी असतील, Ministry of Environment, Forest and Climate Change यांचे प्रतिनिधी असतील, तसेच काही नामांकित संस्था आहेत, Central Institute of Fisheries Technology, Marine Product Export Development Authority, Central Marine Fisheries Institute या संस्थेचे प्रतिनिधी याच्यावर असतील. आणि आता एक नॅशनल ॲक्शन प्लॅन तयार झालेला आहे. 2024 ते 2026पर्यंत आपल्याला कशा प्रकारे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, कशा प्रकारे प्रदूषण कमी करायचं आहे, याच्यावर कशा प्रकारे मात करायची, त्यासाठी एक योजना तयार झाली, नॅशनल ॲक्शन प्लॅन तयार झाला. आणि त्या नॅशनल ॲक्शन प्लॅनचाच एक भाग म्हणून आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर जागरूकता अभियानाची सुरुवात झालेली आहे. आमच्या संस्थेचे विविध ठिकाणी केंद्र आहेत, गोवाला आहे, कोचीनमध्ये आहे, मुंबईला तर आहेच आहे, त्याचा मी स्वतः इन्चार्ज आहे मुंबई केंद्राचा, विशाखापट्टणमला आहे, चेन्नईला आणि पोर्ट ब्लेअर. तर भारताच्या दोन्ही किनाऱ्यावर संपूर्ण मोठ्या प्रमाणात गेल्या 3 महिन्यात आम्ही याविषयी जागरूकता अभियान करतो. आमचा जो टार्गेट आहे ते शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि मच्छीमार बांधव. तर आम्ही सायकल रॅलीच्या माध्यमातून किंवा फिशरीजचे विद्यार्थी आहेत त्यांच्या रॅलीच्या माध्यमातून किंवा लेक्चर देऊन आणि विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात याची जागरूकता सुरुवात करून हा प्रकल्प चालू आहे. याच्या व्यतिरिक्त एक 2026पर्यंत या प्रकल्पांतर्गत जिथे जिथे हॉटस्पॉट आहेत, जिथे जिथे जास्त मोठ्या प्रमाणात प्लास्टिक सापडतं त्या हॉटस्पॉटची आम्ही लिस्टिंग सुरू केलेली आहे दोन्ही किनाऱ्यावरती. आमची जी ऑफिसेस सर्व ते करतायत आणि स्टेट गव्हर्नमेंटचे जे आहेत, महाराष्ट्र शासन असेल किंवा कर्नाटका शासन असेल, असे प्रत्येक स्टेट गव्हर्नमेंटचे जे फिशरीज विभाग आहेत, डिपार्टमेंट आहेत, ते सुद्धा याची नोंद करतात. आणि जिथे ते हॉटस्पॉट असतील प्लास्टिकचे त्या ठिकाणी त्या प्लास्टिक जिथे मिळतं तिथे विल्हेवाट लावण्याची एक सेपरेट व्यवस्था या परियोजनेअर्थ या प्रकल्पाअंतर्गत केली जाईल. आणि याचे जे एक्सपर्ट काही देशांमध्ये याच्यात एक्सपर्टीज असेल तर त्यासाठी काही ट्रेनिंगसुद्धा आपल्या भारतातील ऑफिसर्सना तिथे दिलं जाईल. आणि अशा प्रकारचे मोठं ॲक्शन प्लॅन ऑलरेडी आपल्या भारत सरकारचं तयार आहे.
आमची माती आमची
सर, महासागरामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचं प्रदूषण होतं हे सत्य आहे, परंतु महासागरात जे प्रदूषण होतं आहे ते नद्या असतील किंवा तलाव असतील, असे छोटे जलस्रोत आहेत, त्याच्यामध्ये पडणारं किंवा टाकलं जाणारं जे प्लास्टिक आहे, म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या असतील, प्लास्टिकच्या बाटल्या असतील किंवा इतर प्रकारचं प्लास्टिक असतील, या प्लास्टिकचं वर्षानुवर्ष विघटन होत नाही. हे प्लास्टिक निसर्गासाठी, जलस्रोतांसाठी अत्यंत घातक आहे. तर त्या संदर्भात जनजागृती व्हावी यासाठी काय प्रयत्न होत आहेत?
आता सांगितल्याप्रमाणे आम्ही विविध ठिकाणी असे कार्यक्रम तो शाळेमध्ये जाऊन करतो, कॉलेजमध्ये करतो. म्हणजे त्या ठिकाणच्या सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना आम्ही बोलवतो कार्यक्रमाला आणि ही जनजागृती आम्ही मोठ्या प्रमाणावर सुरू केलेली आहे. हल्लीच आम्ही रत्नागिरीला एक कार्यक्रम होते, ते मत्स्य व्यवसायामध्ये शिक्षणारे विद्यार्थी होते, त्यांच्यामार्फत आम्ही रॅली केली. त्यांच्या रत्नागिरीचा जो बीच आहे तो बीच आम्ही स्वच्छ केला, त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्लास्टिक होतं. सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या बीचेसवरती जो कचरा आहे त्याच्यामध्ये सर्वेक्षण आम्ही केल्यानंतर असं आढळलं की 73% त्याच्यामध्ये प्लास्टिक आहे आणि ही स्थिती जगभरात आहे.
73% प्लास्टिक.
जगभरातल्या सर्व बीचेसमध्ये जो काही कचरा सापडतो ते जवळजवळ 73% त्याच्यामध्ये प्लास्टिक असतो. तर अशा प्रकारचं आम्ही मोठ्या प्रमाणावर हे जागरूकता अभियान चालू केलेलं आहे या प्रयोजना किंवा या प्रकल्पाच्या अंतर्गत.
पण हे प्लास्टिकचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. प्लास्टिकचा वापर या संदर्भात आपल्या देशात काही नियम आहेत का? काही नियमावली केलेली आहे का?
Ministry of Environment, Forest and Climate Change या मंत्रालयाने काही नियमावली केलेली आहे.
बर.
त्यांचा प्लास्टिक कचरा व्यवस्थापन कायदा 2016 आहे. त्यानंतर Direction for Single Use Plastic कायदा 2019 आहे. त्याच्यानंतर आहे सागरी कचरा व्यवस्थापन सुधारित कायदा 2021 आणि आता आहे Nation Wide Ban on Single Use Plastic कायदा 2022.
बर.
जो त्यांचा जो एक 2021चा कायदा आहे, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन सुधारित कायदा 2021, त्या कायद्याच्या अन्वये आपण भारत देशात कोणीही सिंगल यूज प्लास्टिक मॅन्युफॅक्चर करू शकत नाही, त्याच्यासाठी जे लागणारं मटेरियल आहे ते आयात करू शकणार नाही आहे, ते सप्लाय करू शकणार नाही, ते डिस्ट्रीब्यूट करू शकणार नाही की ते विकू शकणार नाहीत. किंबहुना ते प्लास्टिकच्या सिंगल यूज प्लास्टिकच्या पिशव्या असतील त्या कॅरी करू पण शकणार नाहीत. आणि हा जो नियम होता सप्टेंबर 2021पर्यंत, त्याच्यामध्ये 75 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीची प्लास्टिक पिशवी कोणी भारत देशात कॅरी करू शकणार नव्हता. सुधारित नियमानुसार 120 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीची प्लास्टिक पिशवी आपण कॅरी करू शकत नाही किंवा विकू शकत नाही. ही 2022च्या कायद्यानुसार बंदी आहे. या व्यतिरिक्त मार्पोल म्हणून आहे, त्या मार्पोलचा उपयोग करून समुद्रातलं प्लास्टिक कमी करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणार.
पण अशा प्रकारे सरकार नियमावली जाहीर करतं, पण अनेकदा या नियमांचं उल्लंघन केलं जातं आणि कमी मायक्रॉनपेक्षा ज्या पिशव्या असतात किंवा बाटल्या असतात त्याचा परत पुनर्वापर होतो. तर ते रोखण्यासाठी काय करता येणं शक्य आहे?
आता शेवटी कायदाच आहे, त्याची जरा ठोस अंमलबजावणीच करावी लागेल. दुसरं काही मला असं काही असं दिसत नाही योग्य असं.
पण कायदा आपल्याला जरा सक्तीचा करायला लागेल.
आणि नागरिकांची पण प्रत्येकाची जबाबदारी आहे.
नागरिकाची प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे, याचे जे दुष्परिणाम आहेत ते समजून घेतलं पाहिजे, कारण याचे दुष्परिणाम फार आहेत.
हं.
आता मी तुम्हाला उदाहरणच देतो की याचा हा मायक्रोप्लास्टिक मी मगाशीच सांगितलं, अत्यंत खोल भागामध्ये पण अत्यंत उंच शिखरावर पण.
हं.
एवढंच नाही, जेव्हा आई आणि बाळ छोटं असतं त्याचा दोघांमधला जो दुवा असतो प्लासेंटा, त्याच्यामध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिक कण आढळले आहेत.
बरं. हं. अच्छा.
आणि विशेषतः लहान मुलांच्या इम्युन सिस्टीम आणि ब्रेनवरती याचा जास्त आघात होतो.
हं.
असे प्लास्टिक कण आपल्या शरीरात गेल्यानंतर फार विपरीत आपल्याला आजारांना तोंड द्यायला लागेल.
हं.
आणि इटालीमध्ये जो रिसर्च झाला त्याच्यातले शास्त्रज्ञ असं सांगतात की आपल्या शरीरात जे प्लास्टिक मायक्रोप्लास्टिक कण जातात त्याच्यामुळे येणाऱ्या 2-3 वर्षात हार्ट अटॅकचं प्रमाण 2 ते 3 पट वाढणार आहे.
हं. हं. हं.
एवढंच नाही तर येणाऱ्या 20 ते 40 वर्षात आपल्या शरीरात जाणाऱ्या प्लास्टिकचं प्रमाण हे दुप्पट तिप्पट होण्याची शक्यता आहे. याचं भान ठेवून लोकांनी त्याप्रमाणे वागलं पाहिजे. थोडंसं plastic use, at least single use plastic कमी वापर केला पाहिजे, कारण त्या जवळजवळ 100-200 वर्षसुद्धा ते प्लास्टिक तसंच राहतं, ते नष्ट होत नाही.
हं.
याचा सर्वांनी भान ठेवणं गरजेचं, कारण आजार असे निर्माण झाले तर त्याच्यावरती उपचार पण मिळणं कठीण होईल. कशा प्रकारे आजार हेच कळणार नाही. तर ही सध्या बिकट परिस्थिती झाली आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे आपल्या मेंदूपर्यंत प्लास्टिक सापडलं आणि ते प्लास्टिक एवढं छोटे आहेत, मायक्रोप्लास्टिक तर आपल्याला कसेही सहज पचवता येतील, पण जे नॅनो प्लास्टिक्स आहेत त्याचे कण एका इंचाचा 400 हजारांश भाग एवढा छोटा पार्टिकल असतो, तो आपल्या रक्तप्रवाहातून सरळ जाऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो, आपल्या लंग्सला, ब्रेनला, हार्टला कुठेही तो ट्रॅव्हल होऊ शकतो.
बरं. हं.
त्यापासून आपण सावध राहणं गरजेचं आहे.
म्हणजे हे प्लास्टिक जे आहे ते अनेक अर्थाने मानवी आरोग्यावर दुष्परिणाम करणारं असं प्लास्टिक आहे. सर, याच अनुषंगाने माझ्या मनात असा प्रश्न आहे की महासागरामध्ये जे मोठ्या प्रमाणात जहाज असतात त्यातून मोठ्या प्रमाणात तेल गळती होते, त्यातून देखील प्रदूषण होतं, त्याबद्दल काय सांगाल?
महासागरात जे मोठमोठे जहाज आहेत त्यांच्यामार्फतसुद्धा प्रदूषण होतच असतं.
हं.
जसं मी मासेमारी नौकांमार्फत पण थोडंफार प्रदूषणाला हातभार लागतो प्लास्टिक, पण हे जे मोठमोठे जहाज आहेत त्यांच्यामध्ये तेल गळणं किंवा दूषित पदार्थ ते समुद्रात सोडत असतील तर ते गळणं बंद करायला पाहिजे. त्याच्यासाठीच पण नियम आहे. एक मार्पोल म्हणून आहे. मार्पोल म्हणजे International Convention for Prevention of Pollution from the Ships असा तो नियम आहे मार्पोल.
बरं.
आणि भारत सरकारने त्याचा अंगीकार केला आहे 1998पासून आणि त्याचं फोर्सफुली इम्प्लिमेंटेशन सुरू केलं आहे 2003पासून. हे मार्पोल ॲनेक्स 5 जो रूल आहे तो हेच सांगतो की कुठच्याही प्रकारचं तेल, कुठच्याही प्रकारचं डेंजरस गुड्स किंवा गार्बेज किंवा स्मोक इवन जहाजातून निघत असेल तर ते सहज असं करता येणार नाही, त्याच्यावरती दंड आकारला जाईल.
हं.
एवढंच नव्हे तर कुठच्या प्रकारचं प्लास्टिक तुम्ही समुद्रात असं डंप करू शकणार नाहीत किंवा टाकू शकणार नाहीत. हे मार्पोल ॲनेक्शर 5च्या अंतर्गत याचा समावेश आहे, त्याच्यावरती शिक्षा होईल. त्याच्यासाठी आपला जे डायरेक्टर जनरल ऑफ शिपिंग आहे ते मर्चंट शिपिंग ॲक्ट 1958चे कस्टोडियन आहेत.
हं.
त्यांनीसुद्धा एक ऑनलाईन पोर्टल सुरू केलं आहे स्वच्छ सागर म्हणून. या स्वच्छ सागर पोर्टलच्या मार्फत जी जी जहाजं आपल्या परदेशातून आपल्या पाण्यामध्ये येतील किंवा आपल्या पोर्टमध्ये येतील, उदाहरणार्थ JNPTला येतील, मुंबई पोर्टमध्ये येतील, तिकडे गुजरातमध्ये कांडला पोर्ट फार मोठं आहे तिथे येतील, विशाखापट्टणमला येतील किंवा पिपावासारखं जिथे जादू जास्त एक्सपोर्ट होतो मच्छीचा, अशा पोर्टमध्ये कुठच्याही पोर्टमध्ये जर परकीय जहाज आलं, कितीही मोठं जहाज आलं तरी त्यांना एक बंधनकारक आहे, ज्या पोर्टमध्ये ते जातील त्या पोर्टमध्ये त्यांना या ऑनलाईन पोर्टवर त्यांनी माहिती द्यायची आहे की त्यांच्याकडे किती कचरा आहे, 2 टन आहे, 3 टन. त्यामुळे काय होतं की त्यांनी अगोदरच माहिती दिल्यामुळे हे पोर्ट तयार राहतं, हे जे बंदर आहे ते तयार राहतं की यांच्याकडे एवढा कचरा आहे तो घ्यायचा आहे आणि तो रिसीव्ह करायचा आहे, त्याची विल्हेवाट लावायची आहे. अशा प्रकारची योजनासुद्धा डायरेक्टर जनरल ऑफ फिशिंगने केलेली आहे.
आमची माती आमची माणसं.
सर, मोठ्या प्रमाणात होणारा रासायनिक द्रव्यांचं प्रदूषण असेल किंवा प्लास्टिकचं प्रदूषण असेल, याचा थेट मत्स्यसंपदेवरती मोठा परिणाम होतोय. तो परिणाम नेमका काय होतोय?
मत्स्यसंपदावरती परिणाम बिलकुल होतोच आणि होणार आहे. याच प्रदूषणाचा नाही, इतरसुद्धा प्रदूषण आहेत, जसं थर्मल पोल्युशन आहे किंवा इतर इंडस्ट्रियल एफ्लुएंट होणारं मार्फत होणारं प्रदूषण आहे, त्याच्यामार्फतसुद्धा मत्स्यसंपदाच नव्हे तर इतर जी जैवविविधता आहे त्याच्यावरती सगळ्यांवरतीच परिणाम होतो. आपण एक लक्षात घेतलं तर एक समुद्रामध्ये अन्न साखळी आहे, फायटोप्लँक्टन्स, झोप्लँक्टन्स, छोटे मासे, मोठे मासे, तर वनस्पती प्लवक, प्राणी प्लवक.
हो.
तर प्राणी प्लवक हे फायटोप्लँक्टन्सवरती जगतात, वनस्पती प्लवक, आणि प्राणी प्लवक खाणार छोटे मासे, छोट्या माशांना खाणार मोठे मासे, आणि शेवटी छोटे मोठे दोन्ही मासे मानव खातो. तर यांच्यामध्ये समजा चुकून त्यांनी अन्न म्हणून हे मायक्रोप्लास्टिक कण ग्रहण केले तर त्याचा साठा त्यांच्या शरीरात होतो आणि त्यांच्यामार्फत हे मनुष्याच्या शरीरात जातात. पण असं नाही की जे लोक मासे खातात त्यांच्या शरीरात जायचं असं नाही, जे मनुष्य मासे खात नाहीत त्यांच्या शरीरात सुद्धा हे मायक्रोप्लास्टिक आढळलेले आहेत आणि जातात, कारण ते हवा किंवा जे पाणी घेतात किंवा जे अन्न घेतात किंवा श्वास घेतात त्याच्यामार्फत हे नॅनो पार्टिकल्स, मायक्रोप्लास्टिकल्स प्रत्येकाच्या शरीरात जातात. तेच थोड्या वेळापूर्वीच सांगितलं, आपल्या ब्लडच्या सर्क्युलरमध्ये ते आहेत.
बरं.
आणि मी तो उल्लेख पण केला होता की जवळजवळ 1,14,000 मायक्रोप्लास्टिक जवळपास सगळ्यांच्या शरीरामध्ये पोहोचलेले आहेत.
इतका ते धोकादायक आहे.
भयंकर धोकादायक आहे.
सर, मला असं सांगा की गेल्या काही वर्षांचा जर विचार केला तर काही विशिष्ट प्रकारच्या माशांच्या जाती आहेत त्या एकतर दुर्मिळ झाल्यात किंवा त्या नष्ट झालेल्या आहेत. तर हा जो प्लास्टिकचा परिणाम आहे किंवा दुष्परिणाम आहे, हेच कारण असेल?
हे एक्झॅक्टली एकच प्रदूषण असं नाही, मी आताच म्हणतो बऱ्याच प्रकारचे प्रदूषण असतात आणि केवळ प्रदूषणच नाही, मासे कमी होत असतील तर केवळ प्रदूषणच नाही पण इतरसुद्धा क्लायमेट चेंज आहे, ग्लोबल वॉर्मिंग आहे, असे विविध प्रकार.
हो.
काही वेळेला काय होतं, अन्न निर्मिती त्या एका विभागात कमी झाली तरी पण माशांची उत्पत्ती कमी होऊ शकते. पण सुदैव आपलं असं आहे की इतर देशांच्या तुलनेमध्ये आपले जे मत्स्यसाठे आहेत ते खरोखरच अजूनही सुदृढ आहेत. आमचं मत्स्य पालन विभाग भारत सरकार आहे, यांनी ऑलरेडी सर्वांना सांगितलेलं आहे की अजूनही काय घाबरायची गरज नाही. जी कंडिशन बाहेरच्या देशांमध्ये आहे, ओव्हर एक्सप्लॉयटेशन, प्रमाणापेक्षा जास्त मासेमारी केली आहे, जास्त मासे उत्पादन घेतलेलं आहे, तेवढी परिस्थिती अजूनही भारत देशात नाही.
हा की काही वेळेला आपल्या प्रत्येक बोटीला मिळणारा जो वाटा कमी आहे माशाचा, त्याचं कारणं अनेक आहेत. त्या कारणाचा आता मी ते उहापोह करत नाही, पण तरीसुद्धा तेवढे मत्स्यसाठे आपले अजून कमी झालेले आहेत, अबाधित आहेत. याचं श्रेय थोडंसं आमच्या संस्थेला पण जातं, कारण आम्ही वेळोवेळी मच्छीमार बांधवांना मार्गदर्शन करत असतो. जी एकसूत्री मासेमारी बंदी आहे ती कशा पालन करावी, इको फ्रेंडली फिशिंग मेथड कशा वापराव्यात, त्या का वापराव्यात, याचं मार्गदर्शन करत असतो. आणि मत्स्य प्रजाती काही ज्या विलुप्त होतील पुढे कालावधीत त्या कशा टिकवाव्यात, त्याचं संरक्षण कसं करावं याच्याबद्दल माहिती देतो. आम्ही आमच्या विविध कार्यशाळेतून देत असतो. त्यामुळे अजूनही तेवढे साठे मत्स्यसाठे आपले अबाधित आहेत. जवळजवळ 92% आमच्या ज्या मंत्रालयाने दिलेली जी फिगर मी सांगतो तुम्हाला, 92% मत्स्यसाठे अजूनही आपल्या व्यवस्थित आहेत, सुदृढ आहेत. फक्त एवढंच आहे की आम्ही ज्या वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो किंवा ज्या काही व्यवस्थापनाच्या टिप्स देत होतो, उदाहरणार्थ जाळ्यांच्या आसांचे व्यास हे आम्ही सांगितलेले आहेत. आता दुसरी एक संस्था आमची या विषयात कार्यरत आहे, त्यांनी एक लीगल साईज सांगितले माशांचं, असे सगळ्यांचं तंतोतंत पालन केलं. एकसूत्री मासेमारी बंदी आहे तिचं तंतोतंत पालन केलं आणि काही पॉयझनस किंवा डायनामाइट्स वापरून, पॉयझन वापरून जर विघातक यांनी प्रकाराने जर मासेमारी केली नाही आणि या सगळ्यांचं भान ठेवलं तर आपले मत्स्यसाठे अजूनही एवढे चांगल्या परिस्थितीत आहेत, काही घाबरण्याचं कारण नाही. पण हा हे पोल्युशन असंच होत राहिलं, असंच प्लास्टिक प्रदूषण वाढत चाललं आणि ते माशांना त्रास देऊ लागलं. कारण असं आढळलं आहे की जिथे जे जास्त प्लास्टिकचं प्रदूषण आहे तिथे हे मासे त्याच्यामध्ये गुरफटतात. इव्हन व्हेल्ससारखे मोठे सस्तन प्राणी आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये गुरफटतात आणि ते सफोकेशन किंवा स्टार्वेशन किंवा त्यांच्यामध्ये ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळे कालांतराने ते मृत्यू पावतात, असे सुद्धा झाले आहेत. किंवा काही मासेमारी करताना जाळी आहेत ती पाण्यामध्ये अशीच तुटल्यानंतर ती अशीच राहतात, त्या जाळ्यामध्ये अडकूनसुद्धा माशांचा मृत्यू होतो, त्याला घोस्ट फिशिंग वगैरे असं म्हणतात.
हो.
तर अशा प्रकारची मरतूक होत राहते. पण मत्स्यसाठे अजूनही आपले तसे कमी झाले नाहीत आणि हे जर सर्व पालन केलं आणि आपण जर याचं भान ठेवलं तर अजून तसे काही घाबरायची गरज नाही.
पण सर मला असं सांगा की सरकारी स्तरावरती मोठ्या प्रमाणात हे प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न होतात, मासेमार बांधव आहेत किंवा सर्वसामान्य लोक आहेत, त्यांची काहीतरी एक नैतिक जबाबदारी आहे हे प्रदूषण टाळण्यासाठी, काय सांगता येईल?
त्यांचा सर्वात मोठा वाटा आहे. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जमिनीवर तर काही तुम्ही उपाययोजना करून ते रोखू शकाल थोड्या प्रमाणात, पण समुद्रात होत असलेलं कसं रोखाल? ते समुद्रातलं आहे ते बाहेर काढणं गरजेचं आहे. याच्यासाठी मच्छीमार बांधवांचा फार मोठा रोल आहे त्याच्यामध्ये. मी उदाहरण देतो याच्यासाठी, आपल्या मांगरोल जो आहे गुजरातमध्ये, तिथे एक महावीर कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, त्याचे चेअरमॅन आहेत दामोदर चामुडिया.
बरं.
गेल्या 3 वर्षापासून त्या सोसायटीचे सर्व सभासद जेवढे मच्छीमार बांधव आहेत ते जेव्हा जेव्हा समुद्र सफरवरून परत येतात ते समुद्रात मिळालेला त्यांच्या मासेमारी करताना जो काही कचरा मिळतो प्लास्टिकसहित तो सगळा किनाऱ्याला घेऊन येतात आणि विल्हेवाट लावतात. आणि हेच जर देशातील सर्व मच्छीमार बांधवांनी अवलंबलं, आम्ही ते ऑलरेडी याच्या आमच्या कार्यक्रमामार्फत सांगत आहोत, त्यांना ते पटतं पण आहे, ते तसं केलं तर नक्कीच आपल्या जी प्लास्टिकचं प्रदूषण कमी होऊ लागेल हळूहळू. तर त्यांनी ते अवलंबलं पाहिजे.
अगदी जाता जाता आपल्या प्रेक्षकांना हे प्लास्टिकचं प्रदूषण रोखण्यासाठी थोडक्यात काय संदेश द्याल सर?
मी आता जो आपला हा कार्यक्रम आहे याच्यामार्फत मी शाळेतील मुलांना, कॉलेजच्या मुलांना विनंती करेल की याचा जी भयानकता आहे, मी आता आजारांचं वगैरे सांगितलं, त्याची भयानकता तुम्ही लक्षात घेऊन तुम्ही स्वतःहून याची जागरूकता इतर लोकांमध्ये निर्माण करा. विशेषतः मच्छीमार बांधवांना मी सांगेन की जेव्हा जेव्हा तुम्ही समुद्र सफरवर जाल तेव्हा तिथे तुम्हाला मासेमारी करताना जो काही कचरा मिळेल प्लास्टिकसहित तो किनाऱ्याला घेऊन त्याची विल्हेवाट लावा. जिथे जिथे हॉटस्पॉट असतील ते आम्हाला सांगा, आम्ही तिथे तिथे त्याची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था करू. आणि असं जर तुम्ही केलात तर तो आपला जीवसृष्टी आणि परिसंस्थाचा इक्विलिब्रियम राहील, समतोल राहील, जैवविविधता टिकून राहील, मत्स्यसाठे टिकून राहतील आणि भावी पिढीला मत्स्यसाठे मिळतील आणि आपले जे सागर आहे किंवा महासागर आहे ते स्वच्छ आणि सुरक्षित राहतील.
मंडळी, आपल्याला थोडक्यात असं म्हणता येईल की मोठ्या प्रमाणात समुद्रामध्ये प्लास्टिकचं प्रदूषण होत आहे, परंतु हे प्रदूषण जर टाळायचं असेल आणि आपली जलसंपदा, मत्स्यसंपदा जर कायम टिकवायची असेल तर प्रत्येक नागरिकाने, मासेमार बांधवांनी देखील आपली नैतिक जबाबदारी पाळली पाहिजे आणि ह्या प्लास्टिकचा अगदी कमीत कमी वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळेच आपल्याला प्लास्टिकचं प्रदूषण टाळता येईल आणि आपला हा जो महासागर आहे, ही समुद्री जी संपदा आहे ती कायमस्वरूपी शाश्वत पद्धतीने टिकवता येईल. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रेक्षकांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.